Shubhada Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज बघा मी तुमच्यासाठी खास असे सुंदर असे मोदकाची रेसिपी घेऊन आलेली आहे. ते बघा किती मऊसूत मोदक झालेले आहेत. खूप सुंदर मोदक होतात आणि जे कोणी पहिल्यांदा करतील ना हे मोदक त्यांना पण सहज जमेल, एवढे साधे आणि सोपे मोदक आहेत. आज आपण हे रव्याचे मोदक बघत आहोत, रव्याचे उकडीचे मोदक बघत आहोत. आणि आज मी हे साच्याने केलेले आहेत आणि ते दिसतात बघा किती सुंदर एकदम दिसतात आहे. तेवढेच खायला अप्रतिम लागतात, ते करायला पण एकदम सोपे आहे. कोणाला बघा कळी पाडता येत नसेल, तांदळाच्या पिठीची करता येत नसतील तर हे खूप छान ऑप्शनल आहे त्या लोकांसाठी मोदकाची आणि खूप सुंदर मोदक होतात हे. म्हणून आज मी तुमच्याकडे घेऊन आलेली आहे रेसिपी. आणि हे मोदक ना दिवसभर मऊसूद राहतात आणि रेसिपी पण एकदम सोपी आहे. तर चला वेळ न लावता पटकनच आपण सुरुवात करूया. तर इथे बघा मी कढई घेतलेली आहे. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये एक चमचाभर तूप घेते आहे. तूप थोडं गरम झालं की याच्यामध्ये आपण ना गूळ घेणार आहोत. गूळ बघा मी ही अर्धी वाटी घेतलेली आहे. गूळ फक्त आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे, वितळून घ्यायचा आहे. गूळ सुरुवातीला आपण वितळून घेतला ना, नंतर खोबरं टाकलं ना की सारण खूप छान असं सुक्खं होतं सारण. नाहीतर काय होतं ना, गूळ आणि खोबरं आपण एकत्र टाकलं ना, कढईमध्ये घेतलं ना, तर त्याला पूर्ण असं जास्त पाणी सुटतं आणि मग ते परत सारण करायला थोडासा वेळ लागतो. तर तुम्ही अशी पद्धत कधी केली नसेल ना तर तुम्ही एकदा नक्की करून बघा. गूळ वितळून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये मग आपण खोबरं टाकणार आहोत किसलेलं. गूळ बघा आता वितळलेला आहे. तर मी आता इथे एक वाटीभर खोबरं घेतलेलं आहे. एक वाटीला अर्धी वाटी गूळ हे प्रमाण अचूक आहे. खोबरं गुळामध्ये घेतल्यानंतर व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. बघा असं केल्याने ना गुळाला आणि खोबऱ्याला जास्त पाणी सुटत नाही, ते छान असं एकदम सुक्कं सारण तयार होतं. बघा व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. अगदी बघा 2 ते 3 मिनिटांनी बघा एकदम सारण छान असं सुक्कं झालेलं आहे. बघा तुम्हाला कुठेच पाण्याचा अंश दिसणार नाही आणि छान असं कढईमधून ते सुटलेलं आहे छान असं सारण.
चांगलं असं सुक्कं झालेलं आहे. तर आता आपण हे काढून घेऊया. मी गॅस बंद करते आणि हे एका प्लेटमध्ये काढून थंड करत ठेवूया. कढई घेतलेली आहे बघा. आता ह्याच्यामध्ये आपण अर्धी वाटी दूध आणि अर्धी वाटी पाणी हे मिक्स करून घेतो आहे. आणि आता ह्याच्यामध्ये अजून अर्धी वाटी पाणी घेतो आहे. त्याच वाटीमध्ये बघा मी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे आणि ते ॲड करते आहे. किंचित मीठ ॲड करूया आणि पाव चमचा ह्याच्यामध्ये तूप ॲड करूया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण. आणि एक चमचा ह्याच्यामध्ये साखर ॲड करूया. साखर ह्यासाठी टाकलेलं आहे, जी वरचं आपण आवरण करतो ना पारी, त्याला छान असं थोडंसं गोडच आणि एकदम असं क्रीमी टेस्ट येते त्याला छान अशी. आणि ह्याच्यामध्ये दूध आपण ह्यासाठी टाकलेलं आहे. बघा रवा घेतलेला आहे, तो पहिलाच क्रीम कलरचा असतो, ऑफ व्हाईट कलरचा असतो. त्यासाठी बघा मी ह्याच्यामध्ये दूध घेतलेलं आहे. दुधामध्ये तर तुम्ही छान अशी रव्याची उकड काढली ना की ते एकदम रवा एकदम असा पांढरा शुभ्र त्याचे मोदक छान असे तयार होतात. आणि आता मी इथे एक वाटी जाड रवा होता माझ्याकडे म्हणून मी एक वाटी घेतलेला आहे. आणि त्यासाठी मी त्याच्यामध्ये 1.5 वाटी पाणी आणि दूध हे असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर तुम्ही बारीक रवा घेणार असाल ना तर तुम्हाला एक वाटी रव्याला, बारीक रव्याला एक वाटी पाणी बस होऊन जातं. आता मी इथे जाड रवा घेतलेला आहे म्हणून मी इथे 1.5 वाटी पाणी घेतलेलं आहे, अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे आणि एक वाटी पाणी घेतलेलं आहे. तर बघा छान असं मिक्स करून लगेच ते मिश्रण तयार झालेलं आहे. आता 2च मिनटं आपण झाकण लावून ठेवून देऊया आणि गॅस बंद करून झाकण लावायचं आहे. बघा 2 मिनटानंतर आपलं पीठ छान असं मस्त तयार झालेलं आहे. आता हे गरम गरम असतानाच आपल्याला लगेचच मळून घ्यायचं आहे. तर इथे बघा मी एक ताट घेतलेलं आहे, ताटाला थोडंसं तूप लावून घेते आणि जे आपण पीठ तयार केलेलं आहे ना रव्याचं उकड, ती आपण या ताटामध्ये घेऊया आणि ती गरम गरमच मळून घ्यायची आहे. तर तुम्ही थंड करत ठेवलं ना की ते रवा असल्यामुळे ते कडक होतं लगेचच, एकदम असं घट्ट होऊन जातं. बघा गरम गरम असं छान असं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. दूध टाकल्यामुळे बघा रव्याची उकळ छान अशी पांढरी शुभ्र झालेली आहे. आणि दूध टाकलेले ना रव्याला खूप छान, जेव्हा आपण खातो ना मोदक तेव्हा खूपच मस्त असे मिल्की खव्यासारखं फ्लेवर येतं त्याला.
छान असं पीठ आपण मळून घेऊया. हे बघा रव्याचं पीठ असं हे गरम गरम मळल्याने ना ते पटकनच मळून होतं आणि नंतर तर तुम्ही थंड करून मळलं ना की त्याला खूप वेळ लागतो. पीठ बघा छान असं मळून झालेलं आहे. रवा मस्त दुधामध्ये पाण्यामध्ये भिजलेला आहे. हे बघा जाड रवा असून पण किती छान त्याला पीठ तयार झालेलं आहे बघा त्याचा. तर आता हे एकच मिनटं आपण पीठ बाजूला ठेवूया आणि इथे बघा मी सारण घेतलेलं आहे. सारण थंड झाल्यावर आपण वेलची पावडर ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. त्याचं वेलची पावडरचा फ्लेवर खूप छान राहतं आणि तो तुम्ही गरम गरम ह्याच्यामध्ये सारणामध्ये तर तुम्ही वेलची पावडर टाकली ना तर त्याचा पूर्ण फ्लेवर ते निघून जातं, सारणाचा उडून जातो वेलची पावडरचा. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, सारण जेव्हा थंड होतं ना तेव्हाच त्यानंतरच वेलची पावडर सारणामध्ये ॲड करा. त्याचा सुगंध तसं आणि तसाच राहतो छान असा. तर आता बघा व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. सारण पण बघा किती छान असं सुकं झालेलं आहे. एक वाटी खोबऱ्याला आपण अर्धी वाटी गूळ घेतलं होतं. तर आता आपण लगेचच मोदक करायला घेऊया. इथे बघा मी चाळण घेतली आहे. चाळणीला पहिला आपण थोडंसं तूप लावून घेऊया. हे मोदक करायला खूप सोपे आहेत आणि तुम्ही तर वेळ नसेल आणि तुम्ही करून ठेवल्यानंतरला वाफवले ना तरी पण हे मोदक खूप छान लागतात आणि पटकनच होतात. आता बघा मी तुम्हाला बोलल्याप्रमाणे साच्यामध्ये करते आहे. तर बघा मी साचा घेतलेला आहे. साच्याला आपण थोडासा बोटाच्या साहाय्याने तूप लावून घेऊया. हे बघा, आणि आता थोडंसं रव्याचं मिश्रण घेऊया आपण. आणि मी आता हे एक वाटी रवा घेतला आहे ना त्याच्यामध्ये 30 ते 32 मोदक तयार होतात. मी दर संकष्टीला घरी आमच्या तिघांसाठी एक वाटी रव्याचे मोदक करते, नाहीतर कधी कधी एक वाटी तांदळाच्या पिठाचे मोदक करते, पण माझ्या घरी दर संकष्टीला मोदक असतात. बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित असं साच्यामध्ये मोदक तयार करून घ्या आणि किती सुंदर मोदक तयार झालेला आहे बघा. अजून एक करून दाखवते. करायचं बघा एकदम सोपं आहे.
बघा, साच्यामध्ये पीठ घेतल्यानंतर बोटाच्या साहाय्याने पीठ छान असं त्याला साच्याला बाजूबाजूने लावून घ्यायचं आणि ते थोडंसं पीठ बाहेर येतं. नंतरला मग आतमध्ये थोडंसं सारण भरायचं आणि जे बाहेर आलेलं पीठ असतं ना ते छान त्याच्यावर चांगलं असं कवर करून घ्यायचं. बघा, मोदक किती छान असं आपलं तयार झालेलं आहे आणि मस्त असे मोदक तयार होतात. आणि हे मोदक खरंच करायला खूप सुंदर आहे. तुम्ही हे हाताने पण छान असे कळ्या करून पण तुम्ही हे मोदक करू शकता. खूप मस्त होतात, अगदी तांदळाचे आपण करतो ना तसेच होतात. पण आज आपण याच्यामध्ये दूध टाकल्यामुळे मोदक एकदम असे खव्यासारखे लागतात हे. बघा, आता मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे सर्व मोदक मी करून घेते. मोदक बघा छान असे एका वाटीचे किती मस्त मोदक झालेले आहेत बघा. 30 मोदक होतात हे, 30 ते 32. अजून ते सुंदर दिसण्यासाठी बघा मी एकदम 2 चमचे, 1 ते 2 चमचे गरम गरम दुधामध्ये बघा केशर टाकून ठेवलं होतं. किती सुंदर दिसतंय बघा, रंग किती सुंदर आलेला आहे आणि छान असं त्याला वरून केसर लावल्यामुळे अजून ते सुगंध पण खूप छान येतो मोदक वाफवताना आणि त्याची चव पण अप्रतिम लागते, अप्रतिम. तुम्ही हे मोदक यावर्षी नक्की करून बघा, खूप सोपी पद्धत आहे आणि चवीला तर खूपच मस्त लागतात हे मोदक, करायला पण पटकन होतात हे. आणि थोड्याशा रव्यामधून भरपूर असे मोदक तयार होतात. तर आता मी बोलता बोलता एका साईडला पाणी उकळत ठेवलं होतं, पाणी छान उकळलेलं आहे. आणि मोदक जेव्हा आपण वाफवतो ना तेव्हा पाणी उकळल्यानंतरच त्याच्यावर आपण चाळण ठेवायची आहे. मोदक वाफायला काहीच वेळ नाही लागत, अगदी 10 मिनिटांमध्ये मोदक आपले तयार होतात वाफवून. तर बघा, आता मी झाकण ठेवते आहे आणि 10 मिनिटांनंतर बघूया मोदकाला. रवा आपण पहिलाच वाफवून घेतो, त्याच्यामुळे काही वेळ नाही लागत. तर बघा, 10 मिनिटांनंतर मस्त त्याला चकाकी आलेली आहे मोदकाला आणि छान असे मोदक तयार झालेले आहे. तर मी आता गॅस बंद करते आणि हे थोडं थंड करून घेऊया आपण मोदक. तर इथे बघा मी डिश घेतलेली आहे, ताट घेतलेलं आहे, त्याच्यावरच ती चाळणी ठेवते मोदकाची, म्हणजे छान असे ते मोदक थंड होतील. आणि मस्तपैकी मी तुम्हाला छान असे केळीच्या पानावर मोदक सर्व करून दाखवते.
किती सुंदर दिसतात आहेत ना मोदक. तर बघा, केळीच्या पानावर मस्त असे मी मोदक सर्व केलेले आहे. बाप्पाला पण मस्त असे मोदक हे दाखवलेले आहेत. आणि मोदक बघा एवढे सॉफ्ट होतात ना, हे एवढे मऊसूद होतात मोदक. आणि छान असे त्याच्यामध्ये आपण तुपाची धार, तूप त्याच्यावर मस्त त्याची तुपाची धार अशी सोडूया आपण. हे बघा, वाटतात ना खाऊसे मोदक. तर मग ही रेसिपी नक्की करून बघा, व्हिडिओ कुठेही चुकवू नका. मस्त आपली रेसिपी तयार झालेली आहे. आज मी तुम्हाला मोदकाचा पहिला प्रकार दाखवलेला आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. Thank you.